अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
मसाल्यांची भूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या केरळ राज्यातील प्रमुख उत्पादकांकडून निवडलेल्या अनेक मसाल्यांचे दालन आता विट्यात सुरू होत आहे. तुमच्या पहिल्या खरेदीवर मिळणार वीस टक्के एवढी विशेष सूट. श्री जय भवानी स्पायसेस नावाने केरळच्या अस्सल मसाल्यांचे दालन आता विट्यात सुरू होत आहे. चला तर मग आजच भेट द्या आणि स्वयंपाकघरातील लज्जत वाढवण्यासाठी श्री जय भवानी स्पायसेसचे मसाले खरेदी करा. आमचा पत्ता: श्री जय भवानी स्पायसेस, सावित्रीबाई फुले व्यापार संकुल, हॉटेल विनोद कॅफे शेजारी, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क नव्याण्णव पंच्याण्णव शून्य सहा अठ्ठावीस एक्क्याण्णव. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. उत्तर प्रदेशमध्ये गलाई व्यवसाय करीत असताना काहीतरी वेगळे करायचे या ध्येयाने पछाडलेल्या संजय भोसले या युवकानं पारेगाव सोडले आणि थेट पुणे शहरात आपलं बस्तान बसवलं. ट्रॅव्हल एजन्सीचा व्यवसाय करताना त्यांनी सुरुवातीला एका गाडीवरून व्यवसायास सुरुवात केली आणि आता बघता बघता मोठी मजल मारली. प्रवाशांना पुणे शहरातून राज्यात कुठेही पोहोचवण्यास ते सज्ज झाले आहेत. देशभरातील गलाई व्यावसायिक आपला हक्काचा माणूस म्हणून त्यांच्याकडे आकर्षित झाले आहेत. अत्यंत किफायती दरामध्ये ते पुणे, मुंबई, अगदी राज्यात कुठूनही जाण्यासाठी ट्रॅव्हल सेवा देत आहेत. काम करीत असताना बेधडक स्वभावामुळे संजय भोसले यांची पुणे जिल्हा मनसे सरचिटणीसपदी निवड झाली. व्यवसाय बांधवांना अडचणीच्या वेळी धावून जाण्याच्या स्वभावामुळे आणि मनसे पक्ष राज्यभर वाढवण्यासाठीची त्यांची जिद्द आणि उमेद पाहून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशाने संजय भोसले यांची थेट पुणे जिल्हा वाहतूक सेना उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. कुठलाही राजकीय वारसा नाही, फक्त झोकून देऊन काम करण्याची उमेद मनात असल्याने संजय भोसले यांनी उपाध्यक्षपदी उडी घेतली आहे. त्यांच्या या निवडीमुळे पारेगावचे नाव मात्र सर्वत्र पोहोचले. अनेक गलाई बांधव गावाकडे येण्यासाठी पुणे आणि मुंबईत उतरत असतात. रेल्वे स्टेशन व एअरपोर्टपासून अनेक गलाई बांधवांना सुरक्षितपणे गावाकडे पोहोचवले असून चांगली तत्पर सेवा, किफायत दाम यामुळे अनेक गलाई व्यावसायिक त्यांनाच पसंती देत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये स्वतःच्या कर्तृत्वावर त्यांनी मोठी झेप घेतली आहे. पुणे जिल्हा वाहतूक सेनेच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याने लवकरच ते आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर आणि मजबूत संघटन करून अध्यक्षपदी झेप घेतील एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर.